आपले काम इथून, दिल्लीचे काम, कलकत्त्याचे काम, चेन्नईचे काम इथून टोटल होते.
हं.
तर काही बी, हा, काही बी ऑनलाईन आहे ते आता, काही बी होतं आपल्या ह्याच्यावर.
येतो काय? ब- तुम्ही तर डिजिटल बाबाच निघलात ना मग.
आणि मग
लय नंबर.
अरे काय झालं, कोण परेशानीत बसला?
अरे काय ना बाबा, केवायसी करायची हा. मी ते बँकेत गेलो, तिथं बी नेटचा प्रॉब्लेम आहे, सगळ्या परेशानीमध्ये मी सध्या बघ.
असं आहे का?
हो.
अरे मग आपला एक मित्र आहे, लय शाळा शिकल्यानंतर ते असं सांगू शकत नाही.
कुठं कुठं आहे?
हा, इथंच आहे आपल्या बाजूला.
कुठं बा मायाला काय पण काम करते का ते?
आहे, तुला दाखवतो ना. अरे लय लय काम करतय, खाते ओपन करतय, Aadhaar card, PAN card, xerox बिरॉक्स total काम करतय ते.
हा. केवायसी केली आपली बास झाली तेवढी, दुसरं काही करू दे ते.
केवायसीच करायची ना?
हो.
अरे लय लवकर करून देतोय ते आता.
जायचं का मग त्याच्याकडे?
लगेच जाऊ.
चला.
हो तुला.
ए, कुंकडे रे बाबा?
हे काय इकडे?
हा. अय, कुठं चालवलंय मला बाबा हे? हा.
चल तू.
अरे कुठं इकडं असले एक खांदारात बँक आहे बाबा तुमच्यावाली.
अरे ऑफिसच इकडे आहे, रस्ता जरा खराब आहे.
त्या मायावाले लुटायला तर मला चालेल ना तुम्ही.
अरे तू का घाबरू, तू तू चल.
यार कुठे आहे? केलंच का चालू?
हे काय
हा. अरे यार कुठं आहे?
हे आलं बघ जरा दुकान.
बाबा इकडं कुठं?
हे दुकान आहे बघ.
अरे कसलं असलं दुकान आहे ह्याला तर पाटी नाही काय नाही.
अरे लय फेमस माणूस आहे तो.
चल बरं.
हा, नमस्कार.
नमस्कार, काय काम काढ काय नाही?
काय नाही, हा आपला दोस्त आहे, त्याला केवायसी करायची होती.
हा. बर, हा.
चल म्हणलं त्याला, आपल्या मित्राचं दुकान आहे म्हणून तुझ्याकडे घेऊन आलोय त्याला.
हो. बर.
हम्म.
हा, मग केवायसी होती का नाही ते तुझ्याकडे सांग त्यांना.
केवायसी होती, पण कोणची केवायसी करायची?
अरे सांग तुला कोणची करायची करायची.
आपली अं, ह्याची प- बँकेची करायची.
हो, बँकेची होती ना केवायसी.
हम्म.
आपल्याकडं झिरो बॅलन्स सेव्हिंग अकाउंट बी आहे, पुन्हा इन्शुरन्स हे आहे, पुन्हा बिल पेमेंट सर्व्हिस आहेत.
हम्म.
पैसे काढता येतात, भरता येतात, ऑनलाईनचे चट कामं करता येत.
आपली केवायसी करायची आणि खातो खोलायचे.
मग खातं खोलल्यानंतर चट केवायसी हे होती, सगळं होतंय एकदाच, सगळे कामं होतात.
बरं बरं.
पुन्हा परत परत केवायसी करायची गरज नाही, काय नाही.
हम्म.
खात्याला दोन लाखाचा इन्शुरन्स आहे, N F T, R T G S, I M P S, पुन्हा इंटरनेट बँकिंग, मोबाईल बँकिंग फ्री असते.
हम्म. तुमच्या बँकेचं कोणतं आहे?
ॲक्सिस बँक आहे.
बरं बरं, काय अडचण नाही.
खात्याला रुपये बी नसला तरी खातं चालू राहतंय.
खोलून टाकू मग काय त्याला होय.
हो, आणि केवायसी बी होईना, सगळंच होईल.
जमतंय ना?
आधारचे बी कामं होते सगळे इथं. आपले प्रमाणपत्र बघितले का तुम्ही हे की कसे काय काय सर्व्हिस आहेत, काय काय नाही?
बरं. हो.
आपल्याकडे मॉल बी आहे, अं, दोन चार बँकेचे हे बी आहेत आपले, करस्पॉन्डेंट बिझनेसचे करार बी आहेत.
कधी खाल्ली होती ती.
येत जा आपले काय बी काम असलं तर इकडं.
हो, काय अडचण नाही.
हो हो करू ना.
KYC करा आपल्याला तुम्ही. आधार कार्ड द्यायचं का?
हो द्या ना.
एवढ्या अडचणीत दुकान काऊन टाकलं वय?
हा
अडचणीत दुकान काऊन टाकलं एवढ्या?
एवढ्या अडचणी सिटीच्या ठिकाणी एवढं भारी दुकान चालत नसते.
हो, रस्ता नाही यायला, रस्ता नाही यायला, काय नाही,
सगळ्या सुविधा मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत करायच्या म्हणलं तर
परेशान झालोत ना आम्ही.
की असंच अं, खेडेगावातच चालत आहे, सिटीला चालत नसते.
अरे बाबा, यो मला म्हणला ना, मला काय किरण्या बिरण्या करायला चालू काय?
हो ना, रस्ता नाही काय नाही.
हा घे.
हा हा.
मोबाईलला ओ टी पी आला असेल बघा ना काय आलाय सांगा.
छत्तीस झिरो सहा अठरा.
हा हा अं, तुमची काय ॲन्युअल इन्कम काय किती आहे?
काय एक लाख दीड लाख सव्वा लाख रुपये असे असते आपले वर्षाचे. म्हणजे शेतीच करतो आपण थोडीफार असे काम.
हां पॅन कार्ड आणले का सोबत?
पॅन कार्ड आहे ना, दिलं ना तुमच्याकडे?
बरं बरं ठीक आहे. अं, पुन्हा हे अं, वारसदार कोणाला लावायचं?
वारसदार अं, लावा ना, मुलग्याला लावा आपल्या.
मुलीला का मुलाला?
हो, मुलीला.
बरं. काय जन्मतारीख आहे मुलीची?
दोन हजार बावीस
बरं. अं, दोन हजार बावीस कितवा महिना
अं, नववा
आणि तारीख काय?
तारीख.
अय, मला फोन यायला, मी जातो घरी.
बरं बरं, तुझा घरी.
आता सगळी माहिती झाली, सगळं झालंय.
हो.
आता काय करा, एक मिनिट, हे अंगठा लावा. हां झालं. थांबा. हां, अंगठा लावा पडते. हां झालं तुमचं.
का हे आपलं चालू का होईल?
चोवीस तासात होतंय चालू.
बरं
आणि ए टी एम घरपोच येईन चार आठ दिवसात.
बरं
आणि चेकबुक चेकबुक बी भेटत आहे मागवायचं जर असलं तर, आणि पासबुक बी भेटत आहे, तर त्याच्यासाठी बँकेत जाऊन घ्यावं लागत आहे.
बरं बरं केलं हे आपल्या इथल्या लोकांसाठी चांगलं आहे.
हा
पाऊस पाणी कसं काय इकडं?
हे काय पाऊस पाणी चांगलाच पाऊस पाणी इकडं.
आमच्या इकडं लय नुकसान झाले ना, जनावर हेन वाहून गेले.
हा आमच्या इकडे बी लय झाली नुकसान.
कापसं काय म्हणते?
कापस काय कापसात पाणी से अशी वंबाळून गेले.
<laughs> बरं,
तर झालं तुमचं खातं हे ओपन झालं, केवायसी झाली.
किती झाले पैसे?
पंधराशे रुपये झाले ना ह्याचे, म्हणजे अं, खाते खात्याला हजार रुपये जमा झाले आणि पाचशे रुपये उघडायची फी झाली.
अरे वा. हम्म. खात्याला जमा होते का ते हजार?
हो.
मग लय नंबर एक, मा लय मस्त. आम्ही तर बेजार झालो ना राव बँकेत इकडं तिकडं पळू पळू, ह्या गावाला जाय त्या गावाला जाय, खातं नाराव खोललं. बरं झालं बाळून दाखविलं ते इथलं.
आणि हा, तुम्हाला कागदपत्र बी जास्त मागत असतील बँकेत, हे आणा ते आणा.
आणि लय परेशान केलं या केवायसीला परेशान केलं एवढं. तुमच्या इथं खातं खोललं, केवायसी झाली, एक नंबर काम झालंय.
बरं.
चल म्हणलं बाबा, परेशानीमध्ये बसला, म्हणलं चल आता आपल्या दोस्ताकडे
हम्म.
हा.
म्हणलं जाऊ. पण नंबर एक आहे बरं का हे.
हो.
पैसे कमी घेता राव.
पण एक जरा थोडं चुकत आहे, रस्त्याची सुधारणा करावं काहीतरी.
काय? इथं आता ते सरपंचच्या हातात आहे, आमच्यासारख्या माणसाच्या हातात काय? आमच्या हातात जे आहे ते तुम्ही आम्ही करतो.
अरे बाबा, आपल्याला कस्टमरची गरज आहे, आपल्याला कस्टमरची गरज आहे म्हणलं आपल्यालाच करावं लागतं ते.
आता तुम्ही आम
तर तू काहीतरी टाक ना, मुरुम टाक, काहीतरी टाक ना.
हो ना, अरे परेशान निघली आम्हाला यायला इकडे.
बरं टाकू आपण आपले असे काहीतरी कस्टमर आणा आपल्याला, आणि एकाशी दोन कस्टमर आणा, असे वाढून कस्टमर येऊ द्या, आपल्या पद्धतीने आपण करू.
अजून दहा पाच कस्टमर जोडू. बरं बरं.
ते सरपंच आणि ते तिकडे जाऊ द्या,
हाय कस्टमर लय इथं.
हा.
कुंकड जायचं तिकडे चुली जाता.
हो.
बरं, आणखी आणखी काय दुसरं काही काम आहे का?
पण काय नाही, पण असं राव तुमच्या कपडे ह्याच्या वाटत नाही राव, असले कामं करीत असतील तुम्हाला. लय नंबर एक काम केलं तुम्ही खरंच.
पण आमची परिस्थिती झाली तशी म्हणून आम्ही राहतोच ना तसं.
हो ना राव, राणी मान तुमची वाटत नाही ना एवढ्याला काम करीत असते म्हणून.
हा.
हा.
हा. आपले काम इथून दिल्लीचे काम, कलकत्त्याचे काम, चेन्नईचे काम इथून टोटल होते.
हं.
तर काही बी, हा काही बी ऑनलाईन आहे ते आता काही बी होतं आपल्या ह्याच्यावर.
इथून काय ब तुम्ही तर डिजिटल बाबाच निघलात ना मग.
आणि मग
लय नंबर एक काम करतात राव खरंच. होय बाळू.
अरे भाई, मग तुला कशामुळे घेऊन आलो इकडं?
अरे तू खरं ना राव, खरं तू यार, खरं खरंच डिजिटल बाबा आहे ती.
हा, बाबा मग बाबा रा- कसले काम मग ते दिल्लीहून, मुंबईहून, पुण्याहून, कोलकात्याहून माणसं येते.
ह्याला खरं म्हणतात नेट बाबा.
जिल्ह्याचं जरी नेट जरी बंद असलं तरी आपलं नेट सुरू असतंय आणि चोवीस तास दुकान चालतंय पुन्हा.
हं, हं, हं.
हा.
खरंच तुम्ही नेट बाबात ना राव मग. आपल्या जिल्ह्याचं जरी बंद असलं तरी तुमचं चालू म्हणल्यावर.
हे बघा तुम्हाला अत्यावश्यक सेवा आहे आपलं गृह मंत्रालयाच्या आदेशानं हे बघा.
हो हो हो.
अलीकडे.
खरंच मानलं तुम्हाला, तुमच्या राणी म्हणून वाटत नाही असं राव, पण पण तुम्ही तर पार दिल्लीचे बाप निघला तर.
हम्म.
आता आम्ही जात होतो.
बरं जा मग.
हा.
हो.
झालं आता काम.
बर.
ते एटीएम येते ना हे नाही पोस्ट.
येते येते पोस्टाने येते हो.
बरं बरं बरं, येतो.
घरपोच येते, काय अडचण नाही.
चला येतो मग.
हो या.
हो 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 दहा पाच जणांना सांगतो, लय मोठे आपले.
सांगा दुसऱ्याला बी जरा. हो हो.